छगन भुजबळ यांना लोकसभेची निवडणूक लढवायची इच्छा आहे. त्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. त्यासाठी भाजपवर दबाव टाकायलाही त्यांनी सुरुवात केली. पण नाशिकच्या मतदारसंघात सध्या शिवसेनेचे hemant godse खासदार आहेत. गोडसे हे सध्या गॅसवर आहेत. त्यांना तिकीट दिलं जाणार नाही अशी चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांनाही निवडणूक लढवायची आहे. राज्याच्या राजकारणात सक्रिय असलेल्या भुजबळांना दिल्लीचे वेध लागले आहेत. भुजबळ हे महाराष्ट्रातील एक मातब्बर नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांचा या व्हिडिओच्या माध्यमातून समाचार घेणं आवश्यक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की छगन भुजबळ तुरुंगात राहून आलेले आहेत. जवळपास 2.5 वर्ष ते तुरुंगात राहिले. भुजबळ यांना झालेला हा तुरुंगवास कोणत्याही स्वातंत्र्य युद्धासाठी झालेला नव्हता. त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला होता. या भ्रष्टाचाराची परिणिती म्हणून त्यांना तुरुंगात डांबलं होतं. तुरुंगात डांबण्याचं हे काम तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखालीच पार पडलं होतं. सन 2014मध्ये congress राष्ट्रवादीचं सरकार गेलं आणि devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखालील भाजपचं सरकार महाराष्ट्रात सत्तेत आलं. त्या अगोदर 6 महिन्यापूर्वी केंद्रात narendra modi यांचं सरकार सत्तेत आलं होतं. त्यावेळी narendra modi व devendra fadanvis यांची प्रतिमा फार चांगली होती. कारस्थानी, फेकू अशी प्रतिमा व्हायला त्यावेळी बराच अवकाश होता. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांचा महाभ्रष्टाचारी म्हणून नावलौकिक देशभर निर्माण झालेला होता. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदन आणि अंधेरीचा एक भूखंड यातून भुजबळांच्या भ्रष्टाचाराच्या अनेक कहाण्या प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध होत होत्या. त्यांच्या वांद्रे येथील महाविद्यालयामधील भ्रष्टाचारसुद्धा विश्वस्त सुनील कर्वे यांनी चव्हाट्यावर आणला होता. याच दरम्यान मी सकाळमध्ये नोकरी करत होतो. सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजेच SITचा त्यावेळी मी प्रमुख होतो. भुजबळ यांनी सार्वजनिक बांधकाम खात्यात म्हणजेच PWDमध्ये केलेला भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्याची संधी त्यावेळी मला मिळाली होती. म्हणजे ते प्रकरण मी सांगतो नक्की काय होतं. वांद्रे कलानगर येथील सरकारी गेस्ट हाऊसमध्ये एक छुपी खोली होती. त्या खोलीमध्ये भुजबळ यांच्या व्यवहाराची सगळी कागदपत्रे लपवून ठेवलेली होती. त्यावेळी मी माझ्या 5-6 सहकाऱ्यांसोबत साम टीव्हीचं युनिट घेऊन तिथं पोचलो होतो आणि तिथूनच मुख्यमंत्री devendra fadanvis यांना फोन केला होता. या खोलीत भुजबळांची कागदपत्रे असल्याचं मी त्यांना सांगितलं. त्यावर फडणवीस यांनी त्यावेळचे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे प्रमुख प्रवीण दीक्षित यांना सांगून त्या खोलीवर धाड टाकायला लावली होती. त्यात भुजबळांनी केलेल्या भ्रष्टाचाराची 8 पोती, लक्षात घ्या, 8 पोती कागदपत्र सापडली होती. ते सगळं हे मी माझ्या डोळ्यानं बघितलं, त्याचे फोटोही काढले होते, ते सगळे कागदपत्रांमध्ये काय लिहिलं तेही मी बघितलं होतं. छगन भुजबळ यांच्या भ्रष्टाचाराची कामं करणारे VIP, लक्षात घ्या परत VIP या टोपण नावाचे तिघे कंत्राटदार होते. म्हणजे एक V, दुसरा I आणि तिसरा P. तर हे टोपण नावाने VIP नावाचे 3 कंत्राटदार होते. या तिघांनी ही कागदपत्रे तिथं दडवून ठेवली होती. याबाबत माझ्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर 2च दिवसात मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी तब्बल 14 अधिकाऱ्यांना एका झटक्यात निलंबित केलं होतं.
त्यात त्यात काही बिचारे, म्हणजे त्याचा संबंध नसलेले काही बिचारे काही भरडले गेले, हा भाग निराळा. आणि एकूणच हे जे काही प्रकरण आहे त्यावेळचं, तर याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी नंतर हे आणखी डेप्थमध्ये आणखी सांगेन. पण या प्रकरणामुळं भुजबळ हे किती भ्रष्टाचारी व ढोंगी आहेत हे मला याची देही याची डोळा अनुभवता आलं. मुळात भुजबळ ज्या खात्यात जातात तिथे लगेचच भ्रष्टाचार घेऊन येतात. PWD खात्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार करता येतो, अगदी खोऱ्याने पैसे ओढता येतात, ही संस्कृतीच भुजबळ यांनी घालून दिली. सरकारी इमारतींचे बांधकाम करणं, तिथं दुरुस्ती करणं अशी कारणे दाखवून यथेच्छ भ्रष्टाचार करता येतो हे भुजबळ यांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. mantralay, त्यानंतर मंत्रालयातील मंत्री व अधिकाऱ्यांची दालनं, मंत्र्यांचे बंगले, न्यायालये आणि न्यायाधीशांची निवासस्थानं, IAS अधिकाऱ्यांचे बंगले, घरं, राजभवन अशा ठिकाणी दुरुस्तीच्या नावावर सरकारकडून PWD खातं अमाप निधी मिळवतं. अनेकदा कामं केली जात नाहीत किंवा टिचभर कामं करून हातभर निधी हडपायचा, अशी ही भ्रष्टाचाराची अनोखी पद्धत भुजबळ यांनी महाराष्ट्रात आणि PWD खात्यात आणली. आणि ही पद्धत आजही राजरोसपणे सुरू आहे. म्हणजे ते खातं भुजबळ यांच्याकडे नाही, पण त्या खात्यामध्ये त्यांनी जो काही भ्रष्टाचाराचा वस्तुपाठ घालून दिला तो आजही सुरू आहे. PWD खात्यात येण्यापूर्वी भुजबळ हे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री होते. त्यांनी पोलिसांच्या बदल्यामध्ये सुद्धा असंच महान कार्य केलं होतं. पण तेव्हा त्यांच्यावर भ्रष्टाचारी म्हणून शिक्का बसण्यास थोडा अवकाश होता. पण narendra modi आणि devendra fadanvis यांनी भुजबळ यांना तुरुंगात घालण्याचं मोठं काम त्यावेळी केलं होतं. भाजप सरकारकडून विरोधकांना तुरुंगात डांबण्याची पद्धत त्यावेळी रूढ झालेली नव्हती. सत्तेत आल्यानंतर, म्हणजे सत्तेत ताजे ताजे आल्यानंतर भाजपने पहिले पुण्याचं काम केलं ते म्हणजे भुजबळांना तुरुंगात डांबलं. त्यामुळे भाजपच्या या कार्याचं अख्ख्या महाराष्ट्रात तोंड भरून कौतुक केलं होतं. बरं झालं, एक माजलेला भ्रष्टाचारी तुरुंगात गेला, अशाच प्रतिक्रिया त्यावेळी सामान्य लोकांमधून व्यक्त होत होत्या. पण काळाचा महिमा बघा, ज्या devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली छगन भुजबळ यांना तुरुंगात डांबलं गेलं, त्याच फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून भुजबळ आज मंत्री म्हणून काम करतायत. एवढंच नाही तर ते आता अख्ख्या भाजपला स्वतःच्या तालावर नाचवायला लागले आहेत. नाशिकची उमेदवारी जाहीर करा असा अल्टिमेटम सुद्धा भुजबळ यांनी भाजपला दिलाय. काही महिन्यांपूर्वी manoj jarange यांनी मराठा आरक्षणाचं मोठं आंदोलन उभं केलं होतं. त्यावेळी जरांगे यांच्या विरोधात भुजबळ यांनी जोरदार दंड थोपटले होते.
ओबीसी व मराठा अशा दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी विधानं भुजबळ यांनी केली. यातून त्यांनी ओबीसींची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. पूर्वी congress राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये असताना त्यांनी समता परिषदेची स्थापना केली होती. उपमुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून भुजबळ यांनी केलेले उद्योग, मी सांगितलं तुम्हाला कसे ते उद्योग करतात, तर हे केलेले उद्योग sharad pawar आंना माहीत झाले होते. त्यामुळं भुजबळांवर अंकुश ठेवण्याची गरज होती. म्हणून भुजबळांची अवनती म्हणजे डेमोशन, भुजबळांची अवनती करून त्यांना PWD हे खातं देण्यात आलं होतं. त्यावेळी PWD हे दुय्यम दर्जाचं खातं म्हणून समजलं जायचं. पण मी अगोदर नमूद केल्याप्रमाणे भुजबळांनी या खात्यात भ्रष्टाचाराच्या संधी निर्माण केल्या. त्यामुळं PWDला मलईदार खातं म्हणून आज नावलौकिक प्राप्त झालेलं आहे. तर मुद्दा असा आहे की sharad pawar यांनी दुय्यम खातं दिल्यामुळं भुजबळ नाराज झाले. पवारांवरच दबाव आणण्यासाठी त्यांनी समता परिषदेची स्थापना केली. देशभरात ओबीसींचे मेळावे घ्यायला सुरुवात केली. भुजबळ यांनी ओबीसी चळवळ बळकट केली. त्यामुळे sharad pawar आंकडे त्यांचं पुन्हा महत्त्व वाढलं आणि त्याच मंत्रिमंडळात त्यांचं वजनही वाढलं. भुजबळ यांना ओबीसींबद्दल तीळ मात्र सुद्धा आस्था नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतोय की भुजबळ यांना ओबीसींबद्दल तीळ मात्र आस्था नाही. तर मग ते ओबीसींचा मुद्दा का उचलतात, तर ऐका. ओबीसींच्या नावाखाली मंत्रिमंडळातील आपलं स्थान बळकट करणं, मुख्यमंत्री, वित्तमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळावर दबाव ठेवून आपल्या खात्याला भरगच्च निधी मिळवणं आणि त्यातून भ्रष्टाचार करणं हे भुजबळ यांचं खरं वैशिष्ट्य आहे. मध्यंतरी manoj jarange पाटील यांच्या विरोधात भुजबळ यांनी जी राळ उठवली होती ती ओबीसींच्या हितासाठी नव्हती, तर ओबीसींचे नाव घेऊन मंत्रिमंडळात त्यांना स्वतःचं महत्त्व वाढवायचं होतं. हे महत्त्व वाढवण्याचं काम त्यांनी अतिशय कौशल्यानं पार पाडलं. ज्या devendra fadanvis यांनी भुजबळांना तुरुंगात घातलं, त्या फडणवीस त्यांच्या भाजपलाही दबावात ठेवण्यासाठी भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधाचा हत्यार म्हणून वापर केला. थोडक्यात काय तर भुजबळ यांचं खायचं दात आणि दाखवायचं दात वेगळे आहेत. भुजबळ हे भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत. आता त्यांना खासदार होऊन दिल्लीत जायचे वेध लागले आहेत. त्यामागचे कारणही असंच काहीतरी असेल. भुजबळांची ही काळी बाजू मतदारांना माहीत व्हायला हवी म्हणून हा व्हिडिओ आम्ही केलेला आहे. मतदारांनी मतदानाला जाताना जरूर विचार करावा, जर भुजबळांना तिकीट मिळालं तर. प्रेक्षक हो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे अगदी जरूर सांगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर जर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करा आणि फॉलोसुद्धा करा. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आमच्या लय भारी यूट्यूब चॅनलला किंवा लय भारी एकूणच न्यूज पोर्टलला गुगलने खास अनुदान दिलेलं आहे, ट्रेनिंग दिलेलं आहे आणि खरी खुरी पत्रकारिता व्हायला हवी असा त्यामागचा त्यांचा उदात्त हेतू आहे. गुगलच्या या सहकार्यामुळे आम्ही लय भारी हे एक छोटं पोर्टल आहे, परंतु आम्ही व्हिडिओ कॅमेरे असतील, टेलिप्रॉम्प्टर असतील, तर अशा प्रकारचं जे साहित्य कुठल्याही न्यूज एजन्सीला हवं असतं ते आम्ही गुगलच्या सहकार्यातून आम्ही घेऊ शकलेलो आहे. त्याच्यामुळे आम्हाला खरीखुरी पत्रकारिता करण्यासाठी एक चांगलं उत्तेजन मिळालेलं आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचं किंवा कुठल्याही राजकीय उमेदवाराकडून आम्ही ना जाहिरात ना कसलं पॅकेज, चाराण्याचा सुद्धा निधी आम्ही घेतलेला नाही. आणि आम्ही ह्या आचारसंहितेच्या काळामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाकडून बिलकुल जाहिराती घेणार नाही, हे आमचं धोरण आहे. याचं कारण असं की हा निवडणुकीचा जो काळ आहे याच्यामध्ये मतदारांना, सामान्य जनतेंना खऱ्या प्रकारची वस्तुस्थिती असलेली माहिती गेली पाहिजे आणि तो आमचा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही हे अशा प्रकारचे गंभीर आणि ह्या राजकीय लोकांचे खरे चेहरे समोर आणण्याचं काम करत आहोत. हे यामागे आमचा कुठलाही वाईट हेतू नाही किंवा कुणावर व्यक्तिगत रागसुद्धा नाही. पत्रकारांचं जे काम, पत्रकारांनी जे काम करायला पाहिजे ते काम आम्ही इमाने इतबारे आणि आमच्या वेळा व्यवसायाशी निष्ठा ठेवून करतोय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.